बार्शी तालुक्यातील कुसळंब येथील सोळा वर्षीय अल्पवयीन मुलाने स्वतःच्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. ही धक्कादायक घटना दिनांक दहा रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली. आर्यन सचिन काटकर वय सोळा, राहणार कुसळंब असे आत्महत्या केलेल्या मुलाचे नाव आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की आर्यन काटकर हा दहावीत शिकत होता. तो सकाळी शाळेला गेला होता व दुपारी जेवणाच्या सुट्टीनंतर तो घरी जेवणासाठी आला. यावेळी घरात कोणीही नव्हते. आई आजोबा शेतात गेले होते, तर आजी कार्यक्रमासाठी बार्शी येथे गेली होती. वडील दोन दिवसापूर्वी इचलकरंजी येथे गेले होते. पुन्हा दुपारी शाळेत आला नसल्यामुळे त्याचे मित्र त्याला बघण्यासाठी तीन वाजेच्या दरम्यान गेले असता तो स्वतः तो स्वतःच्याच घरात लोखंडी अँगलला ओढणीच्या साह्याने गळफास घेतलेला दिसला. मुलांनी लागलीच आरडाओरडा केला. शेजारील लोक जमा झाले. त्याला तत्काळ ग्रामीण रुग्णालय बार्शी येथे उपचारासाठी दाखल केले, परंतु उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. याबाबत बार्शी तालुका पोलिसात बार्शी ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी श्रीमती अडसूळ यांनी माहिती दिली असून पुढील तपास पोलीस नाईक प्रदीप चौधरी करत आहेत.